MASHALच्या सगळ्या प्रेक्षकांना आणि हितचिंतकांना एक विनम्र विनंती आहे की माझं नाव घेऊन जर कोणी आपल्याशी संपर्क करत असेल तर आपण मला तात्काळ eight six double zero double zero double one double one या क्रमांकावर संपर्क साधावा. हाच क्रमांक माझा व्हॉट्सअपही आहे. हे आव्हान करण्याचं कारण असं आहे की आत्ताच मी एका वरिष्ठ अधिकाऱ्यासमोर बसलो होतो आणि त्या वरिष्ठ अधिकाऱ्याला माझ्या नावाने फोन आला आणि सांगितलं की मी शरद पाटील बोलतोय, माझं एक तुमच्याकडे काम पेंडिंग आहे, ते तुम्ही तात्काळ करा आणि नाही केलं तर वगैरे बरंचसं काही ते त्यांनी त्यांच्याशी संभाषण केलं. आता मी त्या अधिकाऱ्याला समोर बसलेलो आहे, त्यामुळे त्या अधिकाऱ्याने त्यांना विचारलं तुम्ही कोण, तेव्हा त्यांनी ठामपणे सांगितलं की मी शरद पाटील बोलतोय. त्यावेळेस त्या अधिकाऱ्याने तो फोन माझ्या हातामध्ये दिला आणि मी जेव्हा त्यांना बोललो की मी शरद पाटील बोलतोय, त्यावेळेस त्यांनी तो फोन ठेवून दिला. मी तो नंबर बघितला आणि नंबर बघितल्यानंतर मी हैराण झालो की काही माणसं हे आपल्या नावाचा गैरवापर करायला लागलीत आणि म्हणून जर कुणी असं करत असेल तर तुम्ही तात्काळ माझ्याशी संपर्क साधावा. म्हणजे हा जो मी नंबर दिलेला आहे हा मी सतत उचलतोय, म्हणजे कोणीही मला फोन केला तर तो फोन मी टाळत नाही आहे. मी रोज सकाळी साडेनऊ वाजता MASHAL कार्यालयामध्ये सर्वांना भेटत असतो. पूर्ण दिवस शनिवार आणि रविवार या दोन्ही दिवशी मी माझ्या कार्यालयामध्येच असतो, त्यामुळे मला कुणीही भेटू शकतं, कुणी माझ्याशी संपर्क साधू शकतं. मात्र माझ्याशी संपर्क न साधता परस्पर कोणी जर माझ्या नावाने काही गोष्टी करत असतील, वेगवेगळ्या प्रकारची कामं करून घेत असतील, तर त्याच्याशी माझा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. कारण जसं जसं MASHALचं नाव वाढत चाललंय, MASHALचा दरारा वाढत चाललाय, तस तसा त्याचा गैरवापरही काही लोक करायला लागलेत. आणि म्हणून सातत्याने आम्ही शरद पाटीलची माणसं आहोत, शरद पाटीलने आम्हाला सांगितलंय, शरद पाटीलने आम्हाला पाठवलंय, तर असं कोणी सांगत असेल तर कृपया तुम्ही माझ्याशी थेट संपर्क साधा. मी जर खरोखरच कोणाला पाठवलं असेल, कोणाला सांगितलं असेल तर ती जबाबदारी माझी. मात्र मी जर पाठवलं नसेल कोणाला, कोणाला काही काम सांगितलं नसेल तर मात्र ती जबाबदारी मी घेऊ इच्छित नाही. आणि म्हणून सर्वांनी MASHALच्या नावाने जर कोणी काही वेडवाकडं बोलत असेल, कोणाला धमकावत असेल किंवा चुकीची कामं करून घेत असेल तर ते त्वरित थांबवावं. अशा गोष्टी आमच्याही लक्षात आल्यानंतर आम्ही गुन्हे दाखल करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे सर आपण पोलिसांमध्ये तक्रार करतोय, ज्यांना कुणाला काही सामाजिक कार्य करायची असतील, कोणाची कामं अडलेली असतील तर ती तुम्ही MASHAL कार्यालयामध्ये या, आमच्याशी बोला. जर तुमचं काम लिगली असेल तर नक्कीच आम्ही तुम्हाला सहकार्य करू. मात्र अनलिगल कामं करायला कुठल्याही प्रकारचं प्रोत्साहन MASHAL वृत्तपत्र देत नाही आणि देणारही नाही.